जबरी चोरीतील नितीन विठ्ठल भोसले एमपीडीए अन्वये स्थानाबद्ध. सोलापूर शहरातील जोडभावीपेठ, जेल रोड आणि फौजदार चौडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार नितीन विठ्ठल भोसले, वयवर्ष अठ्ठावीस, राहता सत्तावीस ऑब्लिक तीन, रविवारपेठ, जोशी गल्ली, सोलापूर, हा मागील काही दिवसापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून बेकायदेशीर दगडफेक, खंडणी मागणे, जबरी चोरी अशा स्वरूपाची गुन्हे करीत आला असून त्यांच्या कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी त्यांच्याविरुद्ध पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एमपीडीए अन्वये स्थानाबद्धतेची कारवाई केली आहे. नितीन भोसले हा इच्छापूर्वक शस्त्रांशी दुखापत करणे व घातक शस्त्रांशी धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे अवैध आर्थिक फायदा मिळण्यासाठी करीत आला आहे. त्यांच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाची तीन गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्यांच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनिक जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. नितीन भोसले याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्यांची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्यांच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत, असं पोलिसांचं म्हणणं आहे. नितीन भोसले यास त्यांच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार चोवीसमध्ये अधिनियमानुसार प्रतिबद्ध कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर त्यांच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे या गुन्हेगारी कृत्यास वेळेस प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी त्यांच्याविरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी कलम तीन अन्वये स्थानाबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानाबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा का कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आलं आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.